कोणतीही gargatta भाजी बनवताना व्यवस्थित घोटून घेतली की मग अशी एकसंध अशी होते. तर आज आपण हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची ही gargatta भाजी अजिबात घोटून न घेता कमी मेहनतीमध्ये झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर या भाजीचा रंग तुम्ही बघू शकता, अगदी छान मस्त हिरवागार असा राहिलेला आहे. तर ही भाजी बनवण्यासाठी इथे मी हरभऱ्याची ही कोवळी भाजी घेतलेली आहे. तर ही हरभऱ्याची भाजी मी निवडून घेतलेली आहे आणि इथे थोडीशी भाजी शिल्लक ठेवलेली आहे. तर ही भाजी निवडायची कशी तुम्हाला दाखवते. तर हा काड्यांचा भाग जो असतो तो आपल्याला निवडून काढायचा आहे. त्यापूर्वी भाजी बाजारातून आणल्यानंतर अशा पद्धतीने झाडून काढायची आहे, म्हणजे याच्यामध्ये किडा किंवा जर अळी असेल तर ती बाजूला निघून येते आणि ही भाजी झाडल्यानंतर अगदी अलगद अशी उचलून बाजूला काढायची आहे, म्हणजे जर एखादी अळी असेल तर ती खाली राहिली जाईल. तर आता ही भाजी निवडायची कशी तुम्हाला दाखवते. तर ही भाजी बऱ्याचदा कोवळी असते किंवा काही वेळेला जूनसुद्धा असते. तर अशी भाजी घेतल्यानंतर हा जो काडीचा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. काही काड्या छोट्या असतात, काही अशा मोठ्यासुद्धा असतात. तर इथे तुम्ही बघू शकता अशी मोठी काडी आहे. तर साईडची जी ही भाजी आहे ती आपल्याला अशी घ्यायची आहे आणि मधला जो शेंडा आहे तो आपल्याला संपूर्ण काढून घ्यायचा आहे. तर जास्त जून असेल तर जास्त काड्यांचा भाग अजिबात घेऊ नका, नाहीतर मग भाजी अशी कचकचीत लागते. तर जेवढ्या शक्य आहे तेवढ्या आपल्याला काड्यांचा भाग जो आहे काढून टाकायचा आहे. अगदी कोवळी अशी पानं आपल्याला इथे घ्यायची आहेत. तर ही सगळी भाजी निवडून झालेली आहे. आता ही भाजी स्वच्छ धुवून मी चाळणीवरती ठेवलेली आहे. पाणी थोडंसं निथळलं की आपण ही भाजी मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये ही सगळी भाजी घालतीये. तर आता ही भाजी मी मिक्सरला फिरवून घेते. पाणी अजिबात आपल्याला इथे वापरायचं नाही आहे. पाणी न घालताच हे मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे. जेवढं शक्य आहे तेवढं हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आणि आता ही भाजी मी कुकरमध्ये काढते. तर इथे अगदी सोप्या पद्धतीने झटपट ही भाजी मी बनवत आहे. तर कुकरमध्ये ही भाजी मी बनवत आहे, तुम्ही पातेल्यामध्ये बनवून घेतला तरी चालेल. तर आता याच्यामध्ये मी पाव वाटी हरभऱ्याची डाळ अर्धा तास भिजत ठेवली होती ती घालते. याचबरोबर पाव वाटी शेंगदाणेसुद्धा मी भिजवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर पाणी किती घालायचं, तर भाजी ही डाळ आणि शेंगदाणे बुडले पाहिजेत इतकंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. यापेक्षा जास्त पाणी अजिबात घालायचं नाही आहे. आत्ता जर तुम्ही पाणी यामध्ये जास्त घातला तर भाजी शिजल्यानंतर जास्तीचं पाणी काढून टाकावं लागेल, मग भाजी बेचव होऊ शकते. तर पाणी घातल्यानंतर हे मी सगळं एकसारखं करून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता भाजी बुडेल इतकंच पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. तर आता या कुकरला मी झाकण लावून हा कुकर गॅसवरती ठेवते आणि ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर हा कुकर आपल्याला अगदी बारीक गॅसवरती ठेवायचा आहे. तर पाणी आपण या भाजीमध्ये अगदी कमी घातलेलं आहे. मोठा गॅस जर केला तर भाजी खाली करपू शकते.
त्यामुळे अगदी बारीक गॅसवरती 7 ते 8 मिनिटे आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. भाजी जर जास्त जून असेल तर एक 10 ते 12 मिनिटे तुम्ही बारीक गॅसवरती हा कुकर ठेवू शकताय. साधारण 8 ते 9 मिनिटांनंतर मी गॅस बंद करून कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर उघडलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता भाजी अजिबात खाली लागलेली नाही आहे, हलकंसं पाणी अजूनही शिल्लक आहे आणि डाळ अगदी मौसूद शिजलेली आहे. भाजी तर अगदी छान मौसूद झालेली आहे. बारीक गॅसवरती कोणताही पदार्थ शिजवला तर त्यामध्ये घातलेलं अगदी थोडंसं पाणीसुद्धा कमी पडत नाही, त्याचबरोबर त्याची चवसुद्धा वाढते. तर ही भाजी आता मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेते. तर ही भाजी घोटून घ्यायची अजिबात गरज नाही, कारण छान एकजीव झालेली आहे भाजी. तर आता ही भाजी छान मिळून येण्यासाठी यामध्ये 2 छोटे चमचे बेसन आपल्याला घालायचं आहे. बेसन यामध्ये घालून ही भाजी पुन्हा एकदा छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर हे बेसन या भाजीमध्ये मी छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता ही भाजी आपल्याला शिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर या कुकरमध्येच ही भाजी मी शिजवणार आहे. तुम्ही हवं तर एखाद्या कढईमध्ये किंवा दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेतला तरी चालू शकतं. तर आता गॅसवरती ही भाजी मी ठेवलेली आहे. बारीक गॅसवरतीच ही भाजी मी ठेवलेली आहे आणि आता यामध्ये गरजेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला ही भाजी कितपत सैलसर किंवा दाटसर करायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण घालू शकता. तर भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण याची फोडणी बनवायची आहे. त्यासाठी इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या मिक्सरला अगदी हलकंसं फिरवून घेणार आहे. पाणी घालून अगदी पेस्ट करायची नाही आहे, मिक्सरला ओबडधोबड हे फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. तर आता आपण या भाजीसाठी फोडणी बनवणार आहोत. तर इथे तडका पॅनमध्ये मी साधारण 2 ते 3 छोटे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की एक छोटा चमचा जिरे, पाव चमचा हिंग घालायची आहे आणि यानंतर आपण आता जो ठेचा बनवून घेतला लसूण आणि मिरचीचा, तो सगळा ठेचा यामध्ये घालायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि छोटा अर्धा चमचा हळदसुद्धा यामध्ये घालून छान मिक्स करून घेऊयात. तर ही मस्त खमंग अशी फोडणी आपली तयार झालेली आहे आणि आता ही फोडणी आपण भाजीमध्ये घालूयात. तर इथे भाजी छान अशी उकळत आहे. बारीक गॅसवरती मी शिजत ठेवली होती. तर आता या तडका पॅनमध्ये थोडंसं पाणी टाकून ढवळून या भाजीमध्येच मी घातलेलं आहे. पुन्हा एकदा ही भाजी छान आपण मिक्स करून घेऊयात. तर घातलेली फोडणी भाजीमध्ये मी व्यवस्थित अशी मिक्स केलेली आहे. साधारण 2 ते 3 मिनिटांपासून भाजी मी शिजायला ठेवली होती. भाजी बघू शकता छान एकसंध व्हायला सुरुवात झालेली आहे आणि या भाजीचा रंग तुम्ही बघू शकता अगदी सुंदर हिरवागार असा आलेला आहे. आणखीन एक 2 ते 3 मिनिटे ही भाजी मी शिजवून घेणार आहे. यामध्ये आपण बेसन घातलेलं आहे, ते सुद्धा व्यवस्थित शिजलं पाहिजे, भाजी छान अशी मिळून आली पाहिजे. झाकण न लावता 2 ते 3 मिनिटे मी ही भाजी अगदी बारीक गॅसवरती शिजवून घेत आहे. तुम्ही हवं तर झाकण ठेवला तरी चालू शकतं. भाजी खाली लागायला नको म्हणून अशा पद्धतीने अधूनमधून थोडंसं ढवळत राहायचं आहे. कोणतीही gargatta भाजी बनवताना व्यवस्थित घोटून घेतल्याशिवाय ती छान एकजीव किंवा एकसंध होत नाही. पण आज आपण अगदी सोप्या पद्धतीने ही gargatta भाजी बनवलेली आहे.
तर आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित या भाजीला मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर भाजी मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि या भाजीचा रंग तुम्ही बघू शकताय, छान हिरवागार असा रंग या भाजीला आलेला आहे. भाजी छान एकसारखी एकजीव झालेली आहे. तर ही भाजी मी थोडीशी दाटसर ठेवलेली आहे, पण तुम्हाला जर ही भाजी थोडीशी सैलसर हवी असेल किंवा थोडीशी पातळ हवी असेल तर यामध्ये थोडंसं पाणी तुम्ही वाढवू शकताय, पण त्याबरोबरच एक छोटा चमचा बेसन तुम्हाला यामध्ये घालावं लागेल. बेसन घातल्यामुळे भाजी छान मिळून येते आणि छान एकजीव होते. अगदी बारीक गॅसवरती 2 ते 3 मिनिटे ही gargatta भाजी मी शिजवून घेतलेली आहे. मस्त खमंग असा सुवास या भाजीचा येत आहे. पुन्हा एकदा ही भाजी मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेते आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची gargatta भाजी ही तयार झाली आहे. तर या भाजीमध्ये आपण शेंगदाणे घातलेले आहेत, पण तुम्हाला जर आवडत असेल तर भाजीमध्ये अगदी शेवटी भाजलेल्या शेंगदाण्याचं ओबडधोबड केलेलं कूट यामध्ये जर घातला तर ती भाजीसुद्धा अतिशय सुंदर चवीला लागते. तुम्हाला जर आवडत असेल तर जरूर घाला. तर ही भाजी आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करून ही भाजी आता आपण काढून घेऊयात. खमंग स्वादाची मस्त चवीची हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची gargatta भाजी बनून तयार झालेली आहे. तर ही भाजी आता डिशमध्ये आपण काढून घेऊयात. तर बघू शकता इथे तुम्ही भाजीला मस्त रंग आलेला आहे. छान एकसारखी एकसंध अशी ही भाजी तयार झालेली आहे. भाजी छान अशी मिळून आलेली आहे आणि परफेक्ट अशी ही gargatta भाजी आपली बनून तयार झालेली आहे. तर खमंग असं या भाजीचा सुवास येत आहे आणि मस्त चवीची ही gargatta भाजी आपली बनून तयार आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही भाजी जरूर बनवून बघा. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.